देशातील लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी थेट लढत झाली. महाराष्ट्रातील एकूण लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांपैकी या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला एकोणतीस जागा मिळाल्या तर महायुतीला फक्त अठरा जागांवर विजय मिळविता आला. महायुतीमध्ये भाजपाला दहा जागा तर शिवसेनेच्या शिंदे गटाला सात जागा तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला फक्त एक जागा मिळाली आहे. तर महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला नऊ जागा तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला सात जागा, तर महाविकास आघाडीत सर्वात जास्त जागा काँग्रेस पक्षाच्या वाट्याला आल्या आहेत. काँग्रेसला एकूण तेरा जागांवर विजय मिळविता आला.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.